नमस्कार मंडळी, मी हर्षदा, Harshada's kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे पराठे, साबुदाण्याचे पराठे आहेत. चला तर आपण मस्त अशा रेसिपीला म्हणजे उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपला तवा छान तापला. इथे मी एक पेला भरून साबुदाणा घेतला आहे, ते आपण आता भाजून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला चार पाच मिनिट तरी भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाण्यामधला मॉइश्चर सगळा निघून जाईल. आपल्याला लाल नाही करायचं आहे, पांढराच ठेवायचा आहे, म्हणजे जास्त भाजून नाही घ्यायचं आपल्याला. आपली चार पाच मिनटं झालेली आहेत भाजून. आता मी गॅस बंद करते. आता गार होऊ द्यायला, त्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. साबुदाणे आपले गार झालेत, आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि वाटून घेऊया. हे बघा, मी बारीक वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बाउलमध्ये काढून घेऊया आपण. इथे मी एक बटाटा घेतला आहे, तो आपण खिसून घेऊया. याच्यामध्येच खिसायचं आहे आपल्याला. मी बटाटा खिसून घेतला, आता आपण याच्यामध्ये या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. यातच आपण अर्धा चमचा मीठ घालूया. हे बघा, पाव इंच आलं खिसून घेतले मी याच्यामध्ये. पाव चमचाभर जिरं घेऊया. एक मिरची बारीक चिरून घेतले, थोडी कोथिंबीर. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हळूहळू सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला छान दाबून दाबून मिक्स करायचं आहे. बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे हे होईल व्यवस्थित. जर नाहीच झालं तर आपण थोडंसं पाणी घेतलं, अगदी दोन चमचेभर, ते घालून घेऊया त्याच्यामध्ये. आपण थोडं पाणी घालूया. हे बघा, पुन्हा मी थोडं पाणी घेते. हे बघा, आपलं छान असं मळून झालं आहे. आता आपण लगेचच करायला घेणार आहोत. मी गॅसवर आता तवा तापत ठेवते. मला वाटते थोडंसं पाणी आपल्याला घालायला लागेल. मी टोटल याच्यामध्ये अर्धा पेला पाणी घातलं आहे मळायला, थोडं थोडं करून. चला आपण आता करायला घेऊया. मी प्लास्टिकची पिशवी आहे ती कट करून घेतली आणि धुतल्या देखील, धुवून पुसून घेतल्या. आता मी याला दोन्ही बाजूने तूप लावून घेते. त्याच्यावर आपण गोळा ठेवणार आहोत. हे बघा, एवढा घेतले मी. तवा पण आपला छान तापलाय. काय करते, ह्याच्यावरती ह्या परत प्लास्टिक ठेवते. आपण लाटू शकतो पण लाटायला जमणार नाही ना, त्याच्यामुळे अशा डिशच्या साहाय्याने मी प्रेस करून घेते. मस्त असं प्रेस करायचं. हे बघा, पाहू शकता, जरा वाकडं तिकडं झालं आहे त्याला आपण डिश ठेवायची, नाहीतर मग डब्बा किंवा काय ठेवून आपण याचा व्यवस्थित आकार कापू शकतो. हे बघा, डब्बा ठेवते, दिसायला पण मग छान दिसतं ते. हे पहा, पाहू शकता, अतिशय सुंदर असं. हे एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. आता आपण डायरेक्ट तव्यामध्ये घालूया. इझिली पण निघते. तूप घालूया आपण. हे पहा, अतिशय सुंदर असा. आता आपण डब्बा ठेवूया आणि छान आकार काढून घेऊया.
इकडे हा पण आपला पराठा रेडी झालेला आहे. बघा, मी काढून घेते आता. आपण दुसरा पराठा घालूया. हे पहा, ही घेतले, याच्यामध्ये चिमूटभर काळी मिरी पावडर घालूया. त्याचबरोबर जिरा पावडर चिमूटभर, थोडंसं मीठ, अगदी थोडीशी कोथिंबीर आणि आपण हे मिक्स करून घेऊया छान. हे बघा, आपले मस्त असे उपवासाचे पराठे रेडी झालेले आहेत. आणि याच्याबरोबर खायला आपले दही आणि बटाट्याची उपवासाची बटाट्याची भाजी. आपले उपवासाचे मस्त नरमसूत असे परोठे रेडी झालेले आहेत. अतिशय सुंदर असे छान होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.